Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
पंचवीस मे एक हजार नऊशे पन्नास ला श्रीलंकेतील या कार्यक्रमात जगातील सर्व बौद्ध संघाच्या समोर प्रो डॉक्टर जी पी मलालसेकर यांनी बाबासाहेबांना लिव्हिंग बोधिसत्व म्हणून हाक मारली. एक जिवंत बोधिसत्व. Pro Gunpal Piyasen G P Malalsekar Buddhist विश्वकोशाचे प्रमुख संपादक होते. या व्यतिरिक्त पाली सिंहली इंग्रजी शब्दकोश तसेच गुणपाल सिंहली इंग्रजी शब्दकोश हे त्यांचे अभिजात ग्रंथ आहेत. प्रो डॉक्टर जी पी मलालसेकर यांना हे श्रेय जाते, कारण पंचवीस मे एक हजार नऊशे पन्नास रोजी जागतिक बौद्ध फेलोशिपमध्ये सर्व जगातील बौद्ध संघासमोर, ज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते, जपानचे झेन विद्वान डॉ डी टी सुझुकी यांचीही उपस्थिती होती. त्यांनी सर्व बौद्ध जगताकडून त्या बौद्ध ध्वजाला स्वीकारण्याचा प्रस्ताव ठेवला, जो सर्वांनी साधुवाद देऊन स्वीकारला. असे म्हणू शकतो की भारताच्या राष्ट्रीय झेंड्यामध्ये अशोक चक्रा समावेश करून त्याला बौद्ध स्वरूप देण्याचे श्रेय बाबासाहेबांना आहे आणि धम्मध्वजाला जागतिक मान्यता दिल्याच्या घटनेत सुद्धा त्यांची उपस्थिती आहे. अधिकृतपणे या ध्वजाला आंतरराष्ट्रीय बौद्ध ध्वजाची मान्यता एक हजार नऊशे बावन्न मध्ये जागतिक बुद्धिस्ट काँग्रेसमध्ये मिळाली. या धम्मध्वजात पाच रंगाच्या उभ्या पट्ट्या आहेत म्हणून लोक याला पंचशील ध्वज म्हणतात. वस्तुतः यात पाच पट्ट्या नसून सहा पट्ट्या आहेत. सहावी उभी पट्टी ज्यामध्ये पाचही रंगांचा समावेश आहे. याला पंचशील ध्वज म्हणणे या गोष्टीकडे लक्ष वेधतो की बौद्ध लोक पंचशीलाला किती महत्त्व देतात. जर संख्या भाषेत सांगायचे झाले तर याला पंचशील म्हणता सहा रंगांचा झेंडा म्हणणे जास्त फायदेशीर ठरेल, परंतु धम्मध्वजाच्या स्वरूपात याला जागतिक मान्यता तसेच स्वीकारलेले आहे. बोलताना पंचशील किंवा सहा रंगांचा झेंडा म्हणून उपयोग करू शकतो, परंतु धम्मध्वज किंवा बुद्धिस्ट फ्लॅग हे सार्वत्रिक नाव आहे.
धम्मध्वजाच्या रंगांचा अर्थ पुढील प्रमाणे. बौद्ध ग्रंथांमध्ये असा उल्लेख सापडतो की भगवान बुद्धांच्या शरीरातून सहा रंगांचा प्रकाश परावर्तित होत होता. निळा, पिवळा, लाल, पांढरा, केशरी आणि सहा रंगांचा मिश्रण असलेला एक रंग ज्याला प्रभास्वर म्हणतात. हे सहा रंग बुद्धत्व आणि धम्माच्या पूर्णत्वाचे प्रतीक, प्रतिकात्मक लक्षण आहे. बौद्धांना आठवण ठेवण्याकरिता स्मरणपत्रासारखे आहे. या झेंड्याचा सहा रंगांचा खालील प्रमाणे. निळा, असे म्हणतात की निळ्या रंगांचा प्रकाश भगवान बुद्धांच्या डोक्याच्या चारही बाजूला प्रकाशत होता, जो प्राणीमात्राकरिता त्याच्या अखंड करुणेचे प्रतीक होय. या प्रकारे निळा रंग मैत्री, करुणा व शांतीचे प्रतीक होय. आकाश आणि समुद्राचा निळा रंग व्यापकतेचा संदेश देतो, व्यापकता दर्शवतो. पिवळा, पिवळा रंगाची आभा, प्रकाश भगवान बुद्धांच्या जवळ दिसतो. पिवळा रंग अनुपस्थिती आणि शून्यता यांचे प्रतीक आहे. मध्यम मार्ग म्हणजे टोकाच्या पलीकडे जाणारा मधला रस्ता. लाल लाल रंग बुद्धांच्या त्वचेच्या रंगाचा प्रकाश. हा रंग धम्माच्या अभ्यासाच्या जिवंतपणाचे व मांगल्याचे प्रतीक होय. हा समजूतदारपणा, सौभाग्य, सद्गुण व कर्तृत्वाचे लक्षण आहे. पांढरा किंवा सफेद बुद्धांचे दात, नखे, अस्थि धातूपासून पांढरा रंग प्रसारित होतो. हा रंग शुद्धतेचे व पावित्र्याचे प्रतीक आहे. बुद्धांच्या शिकवणुकीचे प्रतीक आहे. अकालिकता म्हणजे बुद्धांची शिकवण वेळेनुसार कालातीत होत नाही, उलट नवनवीन होत राहते. ते काल जेवढे सत्य होते तेवढेच आज सुद्धा आहे व पुढे सुद्धा राहणार. कासाय केशरी बुद्धांच्या हातात, पायांच्या टाचांमध्ये, ओठांवर केशरी रंगांचा प्रकाश चमकतो. हा रंग बुद्धांच्या निरंतर शहाणपणाचे प्रतीक आहे. हा रंग वीर्य, मान व सन्मान, उत्साह दर्शवतो. पाचही रंगांचा एकत्रित प्रकाश म्हणजेच पाच रंगांची मिश्रित प्रभा म्हणजेच प्रभास्वर. बुद्धांच्या देशनांची, शिकवणुकीची विविधतेचे, क्षमतेचे प्रतीक होय. ही मिश्रित प्रभा प्रकाश दाखवतो की बुद्धांची शिकवण जाती, संप्रदाय, राष्ट्रीयत्व, भेदभावाच्या पलीकडे केवळ मानव प्राण्यांसाठीच नाही तर प्राणीमात्रांना सुद्धा आहे. या प्रकारे हा झेंडा ध्वज मानवांच्या मूल्यांचे एक सार्वत्रिक चिन्ह, खूण होय. हा ध्वज कोणत्या एका राष्ट्राचा नाही तर संपूर्ण विश्वाचा आहे. जरी याला बौद्धांच्या ध्वजासाठी आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली असली तरी हा संपूर्ण मानवतेचा ध्वज आहे.
धम्मध्वज वंदना. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या डोक्यावरील व दाढीवरील केसातून व डोळ्याच्या नीलस्थानातून प्रभावित होणारा निळा रंग समुद्र, धरती व आकाशात व्यापून राहिला आहे. एक. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या पिवळसर त्वचेतून व डोळ्यातील पिवळ्या स्थानातून प्रभावित होणार पिवळा रंग समुद्र, धरती व आकाशात व्यापून राहिला आहे. दोन. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या मांसातील व डोळ्यातील रक्तवर्ण स्थानांतील आणि रक्तातून प्रभावित होणारा लाल रंग समुद्र, धरती व आकाशात व्यापून राहिला आहे. तीन. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या दातांतून, अस्थितून, डोळ्यातील पांढऱ्या स्थळांतून प्रभावित होणारा शुभ्र रंग समुद्र, धरती व आकाशात व्यापून राहिला आहे. चार. वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या निरनिराळ्या अवयवात मन प्रभावित होणारा केसरी रंग समुद्र, धरती व आकाशात व्यापून राहिला आहे. पाच. वज्रासारखा अभेद्य देह आणि वरील रंगांनी परिपूर्ण असलेल्या अनंतामध्ये फडकणाऱ्या व सदैव मनोहर दिसणाऱ्या भगवान बुद्धाच्या धम्मध्वजाला आम्ही काया, वाचा व मनाने वंदन करतो. सहा. कालांतराने त्याला विश्व मान्यता प्राप्त झाली. याला पाली भाषेत षडरोशनी ध्वज किंवा धम्म ध्वज असे म्हणतात. याचे प्रमाण उभे पन्नास से मी व आडवे सत्तर से मी आहे. हा धम्मध्वज बौद्ध जनांनी आपले घर, विहार, स्मारक, वन, धम्म परिषद, धम्म सभेचा मंच, धम्म उत्साहाचे स्थळ इत्यादी ठिकाणी सर्वात उंच असेल असा फडकवावा. हा धम्मध्वज बुद्ध पौर्णिमा, धम्मचक्र प्रवर्तन दिन, धम्मक्रांती दिन व धम्म परिषदांचे वेळी ध्वजस्तंभावर फडकवून वंदना करावी. प्रत्येक बौद्ध व्यक्तीने धम्मध्वजाचा सन्मान व अभिमान बाळगावा. हा पाच रंगाचा ध्वज आहे म्हणून याला पंचशील ध्वज किंवा पंचरंगी ध्वज असे कदापि म्हणू नये.